नमस्कार मित्रांनो, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काही दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीने या कार्यक्रमाचा टीजर प्रदर्शित केला होता. त्यामुळे या कार्यक्रमात कोणकोणते कलाकार दिसणार याची प्रेक्षकांना उत्सुकता लागली होती. या कार्यक्रमात श्रेया बुगडे, कुशल बद्रिके व भरत गणेशपुरे यांचे फोटो आहेत. त्यामुळे या कार्यक्रमात हे कलाकार दिसणार हे नक्की. याबरोबरच चला हवा येऊ द्या कार्यक्रमाची सूत्रसंचालनाची धुरा अभिजित खांडेकर करणार असल्याचं म्हटलं जात आहे. आता या कार्यक्रमात आणखी एक लोकप्रिय अभिनेता सहभागी होत असल्याचं समोर आलं आहे. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून प्रियदर्शन जाधव आहे. लाल रंगाचा सूट, वाढलेले केस आणि दाढी, हातात बंदूक अशी प्रियदर्शनची झलक व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. प्रियदर्शन जाधव चला हवा येऊ द्याच्या पहिल्या सीझनमध्ये देखील दिसला होता. झी मराठीने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये प्रियदर्शन जाधवला देखील टॅग केलं आहे. यावर काहींनी कमेंट करत प्रियदर्शनला बघण्यासाठी उत्सुक असल्याचं म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही लोकप्रिय कार्यक्रम चला हवा येऊ द्याचा नवा सीझन पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.